प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये अगदी धूमधडाकामध्ये आगमन होणार आहे. तरी प्रभू श्रीरामांच्या स्वागतासाठी त्यांना आवडणारा नैवेद्य तर झालाच पाहिजे. आज आपण प्रभू श्रीरामांच्या आवडीचे राघवदास लाडू बनवणार आहोत. या लाडवांना राघवदास लाडू का म्हटलं जातं हे पुढे मी सांगणारच आहे. तरी वेळ न करता पटापट रेसिपीला सुरुवात करू. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण प्रभू श्रीरामांच्या नैवेद्यासाठी त्यांना आवडणारे राघवदास लाडू बनवणार आहोत. लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेली आहे 1 वाटी हरभऱ्याची डाळ, 1 वाटी साखर व 1 वाटी ओल्या नारळाचा चव. आपल्याला हरभऱ्याची डाळ, साखर व ओल्या नारळाचा चव समान प्रमाणात घ्यायचा आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हरभऱ्याची डाळ मिक्सरमधनं एकदम रवाळ वाटून घ्यायची आहे. मी या ठिकाणी हरभऱ्याची डाळ भिजून न घालता लाडू बनवणार आहे. राघवदास लाडू 2 प्रकारे केल्या जातात. एका पद्धतीमध्ये डाळ 5 ते 6 तास भिजवून नंतर ती वाटून घेतली जाते. पण आज आपण एकदम इन्स्टंट असे राघवदास लाडू बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला ही डाळ कोरडीच मिक्सरमधनं रवाळ वाटून घ्यायची आहे. या ठिकाणी मी हरभऱ्याची डाळ मिक्सर जारमध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही डाळ वाटून घ्यायची आहे. या ठिकाणी मी मिक्सरमध्ये हरभऱ्याची डाळ एकदम छान रवाळ वाटून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. याची खूप जास्त बारीक पिठी आपल्याला बनवायची नाही. आता आपल्याला या डाळीला पाणी घालून ओलून कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी वाटलेली डाळ कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून ओलवून घ्यायचं आहे. 1 कप डाळीसाठी आपल्याला 0.75 कप पाणी घालून ही डाळ ओलवून घ्यायची आहे. आपल्याला यामध्ये खूप जास्त पाणी घालून घ्यायचं नाही. जर तुम्ही 1 वाटी डाळ घेतली असेल तर 0.75 वाटी पाणी पुरेसं होतं. आता आपल्याला या डब्याला कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपली डाळ छान शिजली गेलेली आहे. मी मीडियम हीटवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. डाळ परफेक्टली शिजली गेलेली आहे. आता आपल्याला ही डाळ मोकळी करून घ्यायची आहे. मी अशा प्रकारे मोठे मोठेच हे काढून नंतर मिक्सरमधनं काढून घेणार आहे. मिक्सरमध्ये ही आपली डाळ एकदम छान मोकळी होते. जर तुम्हाला मिक्सरमध्ये काढायचं नसेल तर तुम्ही हातानेही ही डाळ मोकळी करून घेऊ शकता, पण हाताने करायला थोडंसं जड जातं.
या ठिकाणी मी मिक्सरमधनं अगदी मिनिटभर ही डाळ फिरवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान मोकळी मोकळी आपली डाळ झालेली आहे. आता आपल्याला ही डाळ तुपामध्ये एकदम छान भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी डाळीचं एकदम छान रवाळ असं टेक्स्चर ठेवलेलं आहे. खूप जास्त बारीक डाळ वाटून घेतलेली नाही. या ठिकाणी मी डाळ भाजून घेण्यासाठी कढईमध्ये 1/4 वाटी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला एका वाटीसाठी त्याच्या 1/4 पट तूप घ्यायचं आहे. आता आपलं तूप छान वितळलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये वाटून घेतलेली डाळ घालून घेऊ. आता आपल्याला डाळीला अशा प्रकारे हलवत एकदम छान भाजून घ्यायचं आहे. ही डाळ आपण शिजवून घेतली असल्यामुळे आपल्याला ही डाळ भाजायला एकदम सोपी जाते. जर तुम्ही डाळ भिजवून नंतर ती मिक्सरवरती वाटून घेतलेली असेल तर ती भाजायला थोडीशी जड जाऊ शकते. आपल्याला अगदी मंद आचेवरती 10 ते 12 मिनिट ही डाळ एकदम छान भाजून घ्यायची आहे. डाळ छान भाजली की तिचा छान सुगंध यायला लागतो. 7 ते 8 मिनिट डाळीला भाजायला लागून झालेली आहेत. आता आपण यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊ व त्यानंतर अजून आपल्याला 5 मिनिट ही डाळ भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी मी 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. ठिकाणी मी काजू व बदामाचे काप घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मनुके पण घालू शकता. आता आपल्याला अजून 5 मिनिट हे भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं खोबरं, डाळ व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून लाडवासाठीचा पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ 1 वाटी साखर. 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीसाठी आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ 1/4 वाटी पाणी. आता आपल्याला साखरेचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. प्रभू श्रीराम जेव्हा मिथिला नगरीला स्वयंवरासाठी येणार होते तेव्हा प्रभू श्रीरामांच्या स्वागतासाठी वेगवेगळे पदार्थ बनवले गेले. त्यामध्ये प्रमुख पदार्थ होता हरभऱ्याची डाळ व ओल्या नारळाचे लाडू. प्रभू श्रीराम व लक्ष्मण जेव्हा मिथिला नगरीमध्ये आले तेव्हा लक्ष्मणाला खूप जास्त भूक लागली होती. त्यावेळी हा लाडू प्रभू श्रीरामांच्या आधी लक्ष्मणांनी खाल्ला. तेव्हापासनं या लाडूला राघवदास लाडू असं नाव पडलं. ही स्टोरी मला माझ्या आजीने सांगितलेली आहे. ही स्टोरी खरी आहे की खोटी हे तर माहीत नाही, पण हे लाडू बनवण्यामागचा आपला भाव मात्र नेहमीच खरा असला पाहिजे. आपली सर्व साखर व्यवस्थित विरघळली गेलेली आहे व आपला एक तारी पाक बनून तयार झालेला आहे. आपण पाक तयार झाला आहे का हे एक वेळा चेक करू.
पाक चेक करण्यासाठी आपण एक थेंब टाकून पाहू, तो पसरत नाहीये. थेंब थंड झाल्यानंतर बोटांमध्ये त्याचा असा तार निघतोय, म्हणजे आपला एकदम परफेक्ट असा एक तारी पाक बनलेला आहे. आता आपल्याला या भाजून घेतलेल्या डाळ व खोबऱ्यामध्ये पाक घालून घ्यायचा आहे. आपल्याला पाक गरम असतेवेळीच या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाकामध्ये केसरही घालून घेऊ शकता. आता आपल्याला पाक व हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला पाक व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे झाकून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देऊ. या ठिकाणी आपलं डाळ व खोबऱ्याचे मिश्रण पाकामध्ये अर्धा तास व्यवस्थित मुरलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी सहज हे लाडू वळले जातात. या ठिकाणी आपला एकदम सुरेख असा लाडू वळून तयार झालेला आहे. आपल्याला अशाच प्रकारे सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत. तुम्हाला ही प्रभू श्रीरामांच्या नैवेद्यासाठीची राघवदास लाडवांची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.